झाला असता अशातला भाग नाहीये.
बाबा कुठे आहे?
मी मगाशी तुम्हाला सांगितलं की तुम्ही इतिहास अधोरेखित करीत नाही.
फेर इकडे.
दुसरीकडे जे विद्रोही साहित्य संमेलन झालं त्या साहित्य संमेलनामधले जे वक्तव्य आले बाहेर त्यामध्ये लिहिलेलं आहे की ब्राह्मणांनी इतिहास चुकीचा लिहिलेला आहे.
बातमी फोटो पाठव.
मी जातीयवादी नाही तरी सांगतो, ब्राह्मणांनी किमान इतिहास तरी लिहून ठेवला, चुकीचा का होईना तुम्ही दुरुस्त करायचं काम तरी करा ना. तर मराठी वाङ्मयाचा इतिहास लिहिलेला इतिहास जो चुकीचा आहे तो चुकीचा इतिहास अजूनही आपल्याला दुरुस्त करता येत नसेल आणि तो नीट लिहिता येत नसेल तर कोणत्याही जाती जमातीवर बोलण्याचा तुम्हाला अधिकार नाही. शिव्या घालण्यापेक्षा कृती करा असं माझं म्हणणं आहे. मराठी वाङ्मयाच्या इतिहासाचं एक महत्वाचं स्थान मराठी भाषा संस्कृतीच्या इतिहासामध्ये आहे.
आणि एक जण इथं लॅपटॉप कशी
ते यासाठी आहे की पुढच्या पिढ्यांपर्यंत जर इतिहास पोहोचवायचा असेल भाषेचा आणि साहित्याचा, तेव्हा हा इतिहास
लॅपटॉप पण इथंच लावून टाकू. बस तुम्ही.
बटन ऑन कर.
अतिशय समृद्ध परंपरा असलेला आपला इतिहास चुकीच्या पद्धतीने तो जायला नको आहे. मित्र हो, आज महानुभाव सोडा एकूणच संत साहित्याकडे पाहण्याची एक उदासीनता समाजामध्ये निर्माण झालेली आहे.
इकडे पाहिजे. इकडे शूटिंग गेली इकडची पण, अशी सभागृहाची पण गेली.
म्हणून तर मी मगाशी म्हणालो ना की समर्थ रामदासांचं एवढंही वचन तुम्हाला आठवलं नाही आणि टाळ्या वाजवायच्या वाटल्या नाही, याचं कारण काय आहे? संतांनी सामाजिक जीवनाच्या संदर्भामध्ये ज्या मूलभूत आणि महत्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याकडे आपल्याला पुन्हा लक्ष देण्याची गरज आहे. मराठी भाषेच्या इतिहासाला जो प्रारंभ होतो तो लीळाचरित्राच्या निर्मितीने. त्याच्या आधी मराठी भाषेचे अनेक संदर्भ संस्कृत ग्रंथामध्ये सुद्धा येऊन गेलेले आहेत. आपल्याला जो मराठी भाषेला जो अभिजात भाषेचा जो दर्जा भारत सरकारने दिलेला आहे त्याच्या मागे ही सगळी परंपरा आहे. म्हणजे अनेक संस्कृत ग्रंथांमध्ये, प्राकृत ग्रंथांमध्ये मराठी भाषेचे जे संस्कृतचे अभ्यासक बसलेले आहेत, मराठी भाषेचे अनेक संदर्भ आहेत, यात काही शंका नाही आहे. म्हणून ती 2000 शतकापर्यंत मागे जाते आहे. पण 11व्या शतकापासून, 12व्या शतकापासून मराठीचं हे भाषिक धन समर्थपणे आपल्या समोर उभं येत आहे आणि त्याला सगळे धर्म संप्रदाय हे अधिक कारणीभूत आहे. तुम्ही लक्षात घ्या, त्यात महानुभाव संप्रदायाचं योगदान हे अधिक महत्वाचं आहे, वारकरी संप्रदायाचं योगदान हे अधिक महत्वाचं आहे. 16व्या शतकापर्यंत आलं तर अगदी समर्थ रामदास, तुकाराम महाराज, संत एकनाथ या सगळ्यांचं योगदान महत्वाचं आहे. तुम्ही लक्षात घ्या की मराठी साहित्याची परंपरा ही एवढी मोठी अफाट आहे, पण या सगळ्या परंपरेकडे दुर्लक्ष होत आहे. आणि म्हणून आपल्या माननीय पंतप्रधानांनी भारतीय ज्ञान प्रणालीकडे आपलं लक्ष केंद्रित केलेलं आहे. भारतीय ज्ञान प्रणाली, भारतीय ज्ञान परंपरा ही अत्यंत मोठी आहे, ही अत्यंत मोठी आहे. त्या मोठ्या परंपरेचा इतिहास हा आजच्या तरुण पिढीपर्यंत अभ्यासला गेला पाहिजे. ही सातत्याने जाणीव या अभ्यासक्रमातूनच होऊ शकेल, ही भूमिका यामागे आहे. आणि म्हणून भारतीय ज्ञान परंपरेला शोभेसा अभ्यासक्रम असावा ही दृष्टी त्या माध्यमातून आपल्या समोर मांडली जात आहे असं आपल्या लक्षात येईल.
समोर बसलेले लोकांना.
आता ही जी भूमिका आहे, ही भूमिका यासाठी महत्वाची आहे की या सर्व धर्म संप्रदायांचा अभ्यास म्हणजे वेदोपनिषदांचा अभ्यास, सर्व धर्म संप्रदायांचा अभ्यास येण्याची गरज आहे. हे तुम्हाला गंमत सांगू का, मी मगाशी म्हणाल त्याप्रमाणे की संत साहित्य अलीकडे दुर्लक्षित होत आहे असं मी म्हणालो, त्याचं कारण मुळामध्ये वेगळं आहे. आपल्याकडे दोन विचार प्रणाली आहेत. एकीकडे टाळ्या वाजवणारा विचार करणारा वर्ग आहे, टाळ्या वाजवत जाणारा, तो विचार करतच नाही, तो फक्त अंधश्रद्धेने इकडे झुकतो आहे. आणि दुसरीकडे अभ्यासकांची परंपरा आहे. माझं म्हणणं हे आहे की संत साहित्याला तुम्ही केवळ टाळ्यांच्या गजरामध्ये पाहू नका. संत साहित्याचं निखालस जीवन मूल्य तुम्हाला तपासायचं असेल तर तुम्हाला वैज्ञानिक दृष्टिकोनातून संत साहित्याकडे बघायला पाहिजे. माणसाचं अस्तित्व काय आहे, माणसाचं जीवन काय आहे आणि माणसाच्या जीवनाचं मूल्य काय आहे हे जर तुम्हाला तपासायचं असेल तर त्यासाठी संत साहित्याची नितांत आवश्यकता आहे. मी मगाशी विज्ञानाचाही उल्लेख केला. तुम्ही तपासा, संत तुकोबांची गाथा पाण्यामध्ये बुडाली नाही हे अंधश्रद्धेने घेण्यापेक्षा विज्ञानाच्या आधारे ते सिद्ध करता येते, हे तुम्ही लक्षात घ्या.
इतकंच म्हणण्याचं आता. सिम्बॉल सिम्बॉल.
मेलेला मनुष्य काही काळ मरत नाही हे तुम्ही महानुभाव साहित्याच्या आधारे वाचा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आमच्याकडे डॉक्टर संजय ढोले म्हणून विज्ञान कथा लेखक आहेत. त्यांच्या विज्ञान कथा वाचल्यानंतर एक दिवस माझ्या लक्षात आलं की मृत मनुष्य काही वर्ष सुद्धा जिवंत राहू शकतो. मी त्यांना भेटलो आणि म्हणालो, तुमच्या कथेमध्ये असं असं वर्णन आलेलं आहे, हे खरं आहे का? तर ते म्हणाले, हे खरं आहे. पदार्थ विज्ञानाचे मोठे अभ्यासक अनेकदा कुलगुरू पदाच्या शर्यतीत होते, माझे चांगले जवळचे मित्र. आणि मी त्यांना म्हणालो की हे नेमकं खरं आहे का? तेव्हा ते म्हणाले, हे खरं आहे. आणि मग मी त्यांना राहेरची लीळा दाखवली, लीळा चरित्रामधली राहेरची लीळा दाखवली की स्वामी पुन्हा त्या बाईकडे जातात जी मरण पावलेली आहे असं तिचा नवरा सांगतो आणि तिला असं म्हणतात, स्वामी बाई उठा, येथे एक भिक्षा वाढणे असे.
हॅलो. हां. बरं बरं. बरं बरं. बरं.
बाई उठतात, जिवंत होतात वगैरे वगैरे.
जेवण इकडं आणू का?
आचार्यांनी सुद्धा शेवटच्या प्रसंगी सांगितलेलं आहे की मला काही तास माझ्या शरीराला हात लावू नका. हे तुम्ही लक्षात घ्या, हे सगळे विज्ञानाचे संदर्भ आहेत आणि हे सगळे विज्ञानाचे संदर्भ अगदी ज्ञानेश्वरी पासून तुकारामाच्या गाथेपर्यंत, लीळा चरित्रापासून तर आजच्या सगळ्या साहित्यापर्यंत तुम्हाला पाहता येतील. मग ते जैन साहित्य असू दे, वीरशैव साहित्य असू दे, वारकरी संप्रदायाचं साहित्य असू दे, सगळ्या साहित्यामध्ये तुम्हाला मानवी जीवनाचे अनेक संदर्भ आणि विज्ञानाचे अनेक संदर्भ पाहायला मिळतात. असं असताना सुद्धा आपण वैज्ञानिक दृष्टी नाकारून संत साहित्याचा अभ्यास का करतो हा मला प्रश्न पडतो. संत साहित्यावर भरमसाठ लिहिलं जातं, भरमसाठ लिहिलं जातं, पण त्या लिहिण्यामध्ये किती विचार प्रवर्तकता आहे, किती नव्याने मांडलेलं संशोधन आहे, या संदर्भामध्ये आपल्याला विचार करावा लागतो. लिहू नये असं मी म्हणत नाहीये, पण मला आजच्या समाजाच्या पुढे जर जाता येत असेल, माझ्या पिढीच्या पुढे जाऊन मला पुढच्या पिढीला काही दिशा दाखवता येत असतील, तर माझ्या सांगण्याला, माझ्या बोलण्याला, माझ्या लिहिण्याला काही एक जीवन मूल्य प्राप्त होत असतं. आणि हे मला करता येत नसेल तर मी आधी विचार करावा. <clears throat> पुन्हा संत आठवतात, आधी विचार करावा नेटका. म्हणजे आधी विचार केल्याशिवाय मला व्यक्त होता येत. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम लोकांनी आनंद व्यक्त केला. पण नेमकं काय झालं कोणालाच माहित नाही. अभिजात भाषेचा दर्जा मिळाला याचा अर्थ ती एक सुसंस्कृत भाषा आहे, तिला एक परंपरा आहे, ती एक सनातन भाषा आहे,
जमन का इकडं?
बाहेर गेलो की तिकडे जीव घातले.
हा, जमलं.
ही भूमिका आहे. पण त्याचबरोबर ज्या भाषेतील साहित्य,
तिकडं ठीक आहे, इकडं काहीच नाही. आनंद इथं सूचना देऊन टाकायची नंतर.
ज्या भाषेतील विचार हे अधिक प्रवर्तक असतात आणि दिशादर्शक असतात, अशा साहित्यालाच भाषेचा दर्जा मिळत असतो. आणि म्हणून तुम्हाला मी पुन्हा सांगू इच्छितो की संस्कृत प्राकृत साहित्यामध्ये मराठी भाषेचे संदर्भ आलेले आहेत, पण मानवी जीवनाच्या संदर्भामध्ये मराठी भाषेने जे चिंतन केलं त्याचं मूल्य फक्त संत साहित्यातच सापडत आहे. आणि म्हणून या संत साहित्याचे आभार माना की ज्याच्यामुळे आपल्याला मराठी भाषेला, आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. अभिजात म्हणजे काय? अभिजात याचा अर्थ आहे की जे स्वतंत्र आहे, जे मूलभूत आहे, ज्याच्यामध्ये मानवी जीवनाला दृष्टी देण्याची क्षमता आहे, ते साहित्य. आणि म्हणून ज्ञानेश्वरी का निर्माण होते? समाजातल्या डोळ्यातलं दुःख पाहवत नाही म्हणून ज्ञानेश्वरी निर्माण होते. लीळाचरित्र का निर्माण होत आहे? समाजाला स्वतःच्या अस्तित्वाचं स्वरूप कळावं म्हणून लीळाचरित्र निर्माण होत आहे. मी कुठे आहे? असं नेहमी म्हटलं जातं की साहित्य हा समाजाचा आरसा असतो. कारण ज्या ज्या काळामध्ये जे जे घडत असतं त्याचं त्याचं प्रतिबिंब हे त्या त्या कालखंडामध्ये साहित्यात उमटत असतं. म्हणून आजच्या साहित्यामध्ये तुम्ही बघा, बदलणाऱ्या सगळ्या वैज्ञानिक युगाचे संदर्भ आलेले आहेत.
पण खरं श्रेष्ठ साहित्य ते असतं जे मगाशी बाबांनी सांगितलं, ती पाणिनीची व्याख्या होती, सहितस्य भाव हा साहित्य. हजारो वर्षांपूर्वी, इसवी सनापूर्वी या व्याख्येचा उदय झालेला आहे. सहितस्य भाव हा साहित्य, जे सहितस्य म्हणजे हितेन सहितम,
बाबा धन्यवाद.
मानवी जीवनाच्या हिताचं असणारं जे साहित्य आहे ते सर्वश्रेष्ठ साहित्य आहे.
झालं बाबा, जेवण झालं? बरं बरं, ठीक आहे.
आणि म्हणून कितीही युग जाऊ दे,
<laughs> झालं की येऊन जा.
कितीही युग जाऊ दे, भगवद्गीता संपणार नाही, लीळाचरित्र संपणार नाही, ज्ञानेश्वरी संपणार नाही.
ठीक.
सर्वसामान्य माणसाला कवेत घेऊन अहंकारापासून,
वरचा विचार म्हणजे
सामाजिक वाईट बाबींपासून, अंधश्रद्धेपासून दूर घेऊन जाणारा तुकाराम महाराजही संपणार नाही.
असं येऊ दे.
एवढं विचारधन आहे, एवढं विचारधन आहे ते कदापिही संपणार नाही. आता मगाशी मी काय म्हणालो की प्रत्येक कालखंडातलं साहित्य हे त्या त्या काळातले संदर्भ घेऊन जन्माला येतं, पण संत साहित्य हे असं आहे की जे सर्व काळाचे संदर्भ घेऊन मुळातच जन्माला आलेलं आहे.
पाण्याची बॉटल.
त्याला संदर्भाची गरजच नाहीये. माणूस हेच त्याचं अस्तित्व आहे, माणूस हेच त्याचं अस्तित्व आहे. मार्गाधारे वर्तावे, विश्व हे मोहरे लावावे. कोणता मार्ग आहे? विचारांचा मार्ग आहे, सौंदर्याचा मार्ग आहे, जीवनदृष्टीचा मार्ग आहे. हे विश्वची घर माझे असं ज्या ज्ञानदेवांनी म्हटलेलं आहे, त्याच्या आधी विश्वसंकल्पना मांडण्याच्या आधी स्वामी चक्रधरांनी काय म्हटलेलं आहे? तुम्हा परस्परे परमप्रीती होवावी. मित्र हो, सर्वज्ञ श्री चक्रधरांचं हे वचन आणि संतश्रेष्ठ ज्ञानदेवांची ही उक्ती अख्ख्या विश्वाने जर लक्षात घेतली तर शेजारचा पाकिस्तान सुद्धा नतमस्तक होऊन जय म्हणेल. कशासाठी आपण भांडतो आहोत? कशासाठी आपण वैरत्व घेतो आहोत? श्रेष्ठ साहित्याचं हे कर्तव्य असतं आणि म्हणून ते काळात संपत नाही. मगाशी मी ज्ञान प्रणालीचा जो उल्लेख करीत होतो, ही ज्ञान प्रणाली आज समाजामध्ये नितांत गरजेची होऊन बसली आहे. या प्रणालीमध्ये एक शब्द महत्वाचा आहे, तो म्हणजे सनातन. तुमच्या एक लक्षात आहे, महानुभाव नेहमी सत्य सनातन असं म्हणतात. यातलं सत्य म्हणजे काय आहे? ते युनिव्हर्सल ट्रूथ आहे. क्षमा करा, थोडं यातलं जे सत्य आहे ते युनिव्हर्सल ट्रूथ आहे, म्हणजे वैश्विक सत्य आहे. सत्य म्हणजे तू दिसतो, मी दिसतो, मी बोलतो, एवढ्यापुरतं सत्य नाही, वैश्विक सत्य आहे. आणि सनातन म्हणजे ज्याला आधीही नाही ज्याला अंतही नाही असं ते सनातन मूल्य आहे. आणि धर्म
हं, हं.
जो धारण केला जातो, जो स्वीकारला जातो तो धर्म आहे.
बोला. हां.
ही भूमिका काय? आज मला इथे हे बोलत असताना
हं, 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 हं.
आमच्या महानुभाव साहित्याचे एक मोठे अभ्यासक, आमचे काका म्हणून ज्यांना मी संबोधित होतो ते प्राध्यापक पुरुषोत्तमजी नागपुरे यांची मला आठवण झाली.
तसं करा मग, करमत नाही.
ते माझ्या मागे लागले होते कुठल्या तरी ग्रंथाच्या संदर्भामध्ये, मला म्हणायचे की तू मला सत्य सनातन धर्म या तीन शब्दावर पेपर लिहून दे.
इथं होऊ शकतं का करून टाका इथं. चालेल का? बरं ठीक आहे मग, येऊन जा इकडं. ठीक
90च्या पुढे गेले, 92-93 वर्ष झाले होते
ठीक ठीक
मागच्या वर्षी.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
तरीही साहित्याच्या निर्मितीचा आणि चिंतनाचा ध्यास होता.
हो हो हो
मला ते सतत पुन्हा पुन्हा सांगायचे, या ग्रंथासाठी तुला हा लेख लिहायचा आहे.
हो हो हो
मी खूप प्रयत्न केला माझ्या वेळेमध्ये, पण मला तो लिहून देणे शक्य झालं नाही.
हो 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 हो
मी त्यांना म्हणालो की याच्यासाठी मला खूप वेळ लागणार आहे, कारण सत्य सनातन धर्म या तीन शब्दाच्या मागे संबंध भौतिक आणि आध्यात्मिक विश्वाची संकल्पना दडलेली आहे.
हो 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 हो. ठीक, बाबाला लवकर पाठवून द्या तुमचं काम आहे.
ती संकल्पना महानुभाव साहित्यामध्ये, महानुभाव तत्वज्ञानामध्ये दडलेली आहे. आणि महानुभाव तत्वज्ञान समजून घेणं हे इतकं सोपं नाही, एवढंच सांगेल, इतकं सोपं नाही. संत तुकाराम महाराजांच्या भाषेत सांगायचं झालं एवढंच म्हणे, येथेही पाहिजे जातीचा एरा गाबाळ्याचे काम नव्हे. अहो, आमच्या मराठी भाषेच्या प्राध्यापकांना साधं महानुभाव साहित्यातले नीट उतारे देखील माहिती नाही. तुमचा अस्मात कस्मात मी नेले का माझं श्री चक्रधरे निरूपिली मराठी तियाची पुसा, हे जे नागदेवाचार्यांचं जे वाक्य आहे, किंवा त्याच्या आधी मी ते मुद्दाम संदर्भ काढून ठेवले होते बरं का, तो संदर्भ ज्याच्यामध्ये चुका केलेल्या आहेत, म्हणजे ताराबाईंचं मी भाषण त्या म्हणाला की मी लिखित भाषणामध्ये महानुभावांचे उल्लेख केलेले आहेत, तर ते काल प्रवासामध्ये मी येत असताना मोबाईलवर ते चालण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या असं लक्षात आलं की त्यातले उतारेही चुकीचे आहेत. नको का केशव, बघा पंडित माझ्या मागे उभे होता, नको का केशव, तिथे कुठला शब्द वापरला की काहीतरी कुठला तरी भाया काहीतरी वापरलाय. वाईट वाटते. काही वर्षांपूर्वीची गोष्ट आहे, डॉक्टर सतीश बेडवे हे माझे मित्र आहेत, ते तुम्हाला सांगतील. सतीश बेडवेंना कधी विचारा या संदर्भामध्ये. साक्रीला मला लीळा चरित्र शिकवण्यासाठी बोलवत होते आणि तेव्हा मी मनमाड कॉलेजला शिकवत होतो. तेव्हा साक्री आणि मनमाड कॉलेज प्रचंड अंतर होतं, म्हणजे जाणं शक्य नव्हतं, मी नाही म्हणायचो. तर ते त्यांनी मला सांगितलं होतं तेव्हा की अहो म्हणाले विद्यार्थी वर्गात बसत नाही, तुम्ही लीळा चरित्र शिकवायला आलात तर बरं होईल. मी नाही म्हणायचो तेव्हा माझे प्राचार्य आणि त्यांचे प्राचार्य, साक्रीचे प्राचार्य हे दोघे मित्र होते आणि माझ्या प्राचार्यांनी मला सांगितलं तुला तिथे जायचं आहे, शुक्रवार नंतर कॉलेजमध्ये येऊच नको, डायरेक्ट सोमवारी ये, शनिवार रविवार तिकडे जा, मी तुला शनिवारी ये म्हणत नाही. त्यांनी एवढी मुभा दिली होती आणि मी तिथे जायचो. याच्यामागे अभिमान आहे अशातला भाग नाहीये, याच्यामागे गर्वाने बोलतोय मी अशातला भाग नाहीये. पण लीळा शिकवावी कशी, लीळा वाचावी कशी हे जर मला माहिती नसेल तर माझ्या वर्गामध्ये विद्यार्थ्यांनी बसावं ते कसं? म्हणून ज्ञानेश्वरीच्या संदर्भामध्ये जे म्हटलं जातं ना की एक तरी ओवी अनुभवावी, तसं मी लीळा चरित्राच्या संदर्भात म्हणेल एक तरी लीळा अनुभवावी. काय भाषेचं सौंदर्य आहे. तुम्ही आयुष्यभर मराठी भाषेचं अध्यापन केलेलं आहे, मराठी संस्कृतीविषयीचं लेखन केलेलं आहे आणि मराठी भाषेविषयीचा महानुभाव साहित्यामध्ये आलेला एक साधा उल्लेख देखील तुम्हाला माहिती नाहीये, तो तुम्ही चुकीच्या पद्धतीने बोलता. असं जर चुकीच्या पद्धतीने शिकवलं गेलं तर माझ्यासारखा विद्यार्थी वर्गातच ओरवाडून काढल्याशिवाय राहणार नाही. चुकीचं अध्यापन करणार. आणि अलीकडे मराठी म्हणजे स्पष्ट बोलायला काही हरकत नाही, मला काही कोणाची भीती नाही आहे. मला माझ्या मराठी भाषेविषयीचा नितांत अभिमान आहे आणि आदर आहे. माझ्या ज्ञानदेवांनी हे सांगितलेले की अमृतातेही पैजा जिंके ऐसी अक्षरे रसिके मेळवीन, ही ज्ञानदेवांची प्रतिज्ञा नाही, हे ज्ञानदेवीचं ज्ञानेश्वरांचं मराठी भाषेविषयीचा जो आत्मविश्वास आहे तो आत्मविश्वास आहे, तो इथे प्रकट होतो आहे. आणि अशी ज्या मराठी भाषेची ताकद आहे त्या भाषेमध्ये अध्यापन करणाऱ्या शिक्षकांच्या वर्गामध्ये विद्यार्थी बसत नाही हे सांगत असताना मला कणभरही वाईट वाटत नाही, याचं मला जास्त दुःख वाटतं, नव्हे मला कीव येते. मराठी भाषेच्या शिक्षकांनो, तुमच्या वर्गामध्ये बसण्यासाठी सगळ्या विषयाचे विद्यार्थी धावून आले पाहिजे. मला दोन गुरुजन असे लाभलेले आहेत की ज्यांना आयुष्यभर मी माझ्या शिरावर पेलत आलो आहे, ते म्हणजे कविवर्य डॉक्टर श्रीधर शनवारे नागपूरला ज्यांनी मला शिकवलं आणि मला ज्यांनी संभाजीनगरच्या विद्यापीठामध्ये शिकवलं ते डॉक्टर सुधीर रसाळ. मी कधीही शिकवत असेल आणि कधीही बोलत असेल तर ह्या दोन महामूर्ती माझ्या डोळ्यासमोर उभ्या राहतात. मित्र हो, या दोन्ही शिक्षकांच्या वर्गामध्ये अन्य विषयाचे विद्यार्थी सुद्धा येऊन बसत असायचे आणि आपल्या विषयात आपल्याच वर्गातल्या आपल्याच विषयाचे विद्यार्थी येऊन बसत नाही. सोडा मराठी प्राध्यापकी, सोडा, दुसरी कामं करा. हे प्रामाणिकपणे दुःख मला व्यक्त करावं वाटतं, कारण मला तुमच्याबद्दल प्रेम नाही आहे, मला माझ्या मातृभाषेविषयी प्रेम आहे, मला माझ्या येणाऱ्या पुढच्या पिढ्यांविषयी प्रेम आहे. अख्खं आयुष्य तुम्ही मराठी भाषेसाठी घालवलं आणि तरी सुद्धा मराठीचे चार संदर्भ तुम्हाला नीट देता येत नसेल तर याच्यासाठी किती दुःख व्यक्त करावं. म्हणजे किती दुःखाच्या घागरी ओतल्या तरी देखील त्या कमी आहेत. मित्र हो, मराठी भाषा, मराठी साहित्य आणि मराठी संस्कृतीचं संवर्धन आणि जतन करायचं असेल तर मध्ययुगीन काळातल्या या सबंध साहित्याचं जतन करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि हे जतन करणं केवळ भावनिक स्तरावर नाही तर ते वैचारिक स्तरावर आपल्याला करता आलं पाहिजे. आणि म्हणून मी मगाशी सांगत आलोय की सत्य सनातन असं म्हणत असताना सनातनाची जी परंपरा आहे, म्हणून इथे तो मुद्दा घेऊन मी सांगतो आहे की महानुभाव साहित्य 800 वर्षापूर्वी निर्माण झालं असलं तरी हा संप्रदाय 800 वर्षापूर्वीचा नाही. या संप्रदायाची परंपरा सत्य सनातन धर्म सांगणारी आहे. आणि म्हणून स्वामींनी असं म्हटलेलं आहे की या मार्गाला आद्यकारण कोण आहे, तर त्यांनी श्री दत्तात्रय प्रभूंचा उल्लेख केला. आणि श्री दत्तात्रय प्रभू कोणत्या युगातले हे सांगितलं, पण नेमकं कोणतं युग कालखंड सांगता येत नाही. जेव्हा काही परिवाराने आचार्यांना विचारलं तेव्हा आचार्य म्हणाले हे माझे विचाराचे